आज आम्ही आष्टी तालुका Jijau brigade तर्फे हळदी कुंकवाचा म्हणजे तिळगुळ स्नेहमिलनाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि त्या निमित्ताने आज Jijau brigade च्या आणि इतर सगळ्या महिला जमलेल्या आहेत. खरं तर हा 14 जानेवारी हा तिळगुळ किंवा संक्रांतीचा सण असतो, कारण हा एकच सण आहे की जो इंग्रजी तारखेवर येतो. कारण हा सण सौर संक्रमण किंवा सौर भ्रमणाच्या निगडीत असतो आणि म्हणून ह्या सौर सूर्याच्या ह्याच्यामुळं हा इंग्रजी तारखेमुळे येतो. तसंच सूर्याचं संक्रमण होतं, उत्तरायण लागलेलं असतं, सूर्य धनुराशीतून मकर राशीत प्रवेश करत असतो, म्हणून याला मकर संक्रांत म्हणतात. थोडीशी थंडी कमी झालेली असते, थंडी आणि थोडं शेतातली पिकं पण आपली आलेली यायला लागलेली असतात, त्याची कापणीचा किंवा कापणीपूर्व हंगाम असतो. अशा या सगळ्या वातावरणात ही आपला जुना हा सण परंपरा आहे आणि हा सण साजरा केला जातो. पण हा सण म्हणजे तीळ आणि गुळ हे सणाचं आपलं एक महत्त्व दिलेलं आहे, कारण स्नेह, तिळासारखा स्नेह आणि गुळासारखा गोडवा आपल्या जीवनात यावा, हा आपल्या शरीरालाही तिळगुळाचा उत्साहवर्धक आणि म्हणजे पोषक असा हे असतो. तोच खरं तर आपल्याला माणसांमधला एकमेकांना भेटून येणारा जो तिळातला स्नेह आहे आणि माणसा माणसात वागण्या बोलण्यातला गोडवा आहे तो आणखीन वाढत राहावा. त्यामुळं समाजाचंही एक मन चांगलं होतं किंवा त्याच्यातही उत्साह येतो, सामाजिक परिस्थिती बदलत असतात, म्हणून हा जुन्यापासून हा सण आपला साजरा करत असतो. मग त्या सणाचं थोडंसं हा सण सगळ्यांना साजरा करता यावा, प्रत्येक जणाला हे व्हावं. तो हळूहळू काय झालं, प्रथा पडत गेली आणि हा हळदी कुंकवावर घसरत गेला. हा Haldi kunku म्हणजे मग पुन्हा ते फक्त सुवासीन स्त्रियांना वगैरे हा सणाचं महत्व वाटायला लागलं. तसं न असताना पुन्हा जुन्या परंपरानुसार आम्ही हेच विचारांचं वाण द्यायला लागलेलो आहोत की हा सगळ्यांसाठी खुला असला पाहिजे सण, सगळ्यांना आनंद घेता आला पाहिजे. आणि म्हणून आम्ही आज कुठल्याही जाती धर्माचाही फारसा विचार न करता आणि खरं तर हा सगळ्यांना एकत्र आणण्यासाठीचा सण आहे, म्हणून आज आम्ही हे पुस्तकांचं वाण देण्याचं आणि विचारांचं वाण देऊन आम्ही विचारांना एकमेकांना म्हणजे अशा आपल्या चांगल्या नवीन म्हणजे कल्पना ठेवलेली आहे. आणि आपल्या ज्या महान नेत्या आहेत, ह्या ज्या मोठे मोठे महान व्यक्तिमत्व आहेत त्यांची चरित्र आणि त्यांचे विचार हे आम्ही याच्यातून लुटू इच्छितो.
Jijau brigade च्या वतीने आष्टी शहरामध्ये जिजाऊ सगळ्या जिजाऊंनी मिळून एक हळदी कुंकाचा कार्यक्रम केलेला आहे. तो वस्तू ह्याच्यातनं सीमित राहता विचारांचा वाण आम्ही वाटतोय. ज्या आपल्या मोठ्या मोठ्या स्त्रिया होऊन गेलेल्या आहेत, ज्यांनी कर्तृत्व केलं, त्यांचा वाण प्रत्येक स्त्रीने घ्यावा आणि त्यांचे विचार थोडे जरी घेतले तरी हळदी कुंकाचा सार्थक झाला.
Jijau ब्रिगेडने जो हळदी कुंकवाचा जो 2025 संक्रांतीचा हा सण साजरा करायचा ठरवला आहे, याच्यामध्ये त्यांचा खूप छान संकल्प आम्हाला सगळ्यांना दिसून आला की ज्याच्यामध्ये पुस्तकांचं वाण म्हणजे जे विचार आहेत प्रत्येक वीरांगणाचे, म्हणजे जिजाऊ असतील, अहिल्याबाई होळकर आहेत, संभाजीराजांचे जे छोटे छोटे पुस्तक आहेत की ते आपण कुठेही बसलं किंवा हँड पर्समध्ये सुद्धा आपण ते वाचू शकतो. आणि लहान मुलांना प्रत्येक स्त्रीच अशी आहे की त्यांचे विचार सगळ्यांपर्यंत ती पोहोचू शकते. खरंच हा जो संकल्प आहे विचारांचं वाण देण्याचा, तो अतिशय उत्कृष्ट आहे. त्यामध्ये सगळ्या आष्टीतील स्त्रिया म्हणजे महिला भगिनी सहभागी झाल्या, त्याबद्दल पाहून आम्हालाही हा आनंद वाटतोय आणि हा नवीन उपक्रम असाच दरवर्षी चालत राहो अशी माझी इच्छा आहे.
आज आष्टी तालुका jijau brigade च्या वतीने सर्व आम्ही महिला, आम्ही jijau brigade च्या ज्या महिला आहेत त्यांनी सर्वांनी मिळून वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं जे की आपण जर पाहिलं तर जिजाऊंचे आहेत, छत्रपती संभाजी महाराजांचे आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे पुस्तकं वाचून आपण आपल्या मुलांना आणि इतरांना काय संस्कार देणार, कसे संस्कार देणार याबद्दल. त्यामुळं डिजिटल आपण ज्यावेळेस मोबाईल वगैरे वापरतो त्यावेळेस ते आपण मोबाईल वापरल्यानंतर विसरून जातो, परंतु पुस्तक ही वस्तू अशी आहे की आपण ती वारंवार वाचू शकतो, आपल्या पॉकेट पर्समध्ये ठेवू शकतो की आपल्या छोट्या छोट्या मुलांनाही ही वस्तू आपण देऊ शकतो. त्यामुळं आम्ही हा उपक्रम jijau brigade च्या वतीने ठेवलेला असून सर्व Haldi kunku घेण्यासाठी आलेल्या महिलांसाठी हे पुस्तकाचं वाटप आम्ही आज रोजी करत आहोत.
कारण भारतीय संस्कृती ही जगात सर्वश्रेष्ठ संस्कृती आहे आणि डिजिटल युगामध्ये मोबाईलद्वारे करतात, पण भारतीय संस्कृतीमध्ये लिखित स्वरूपाची ही साधना आहे. अनेक संत साधू संतांनी जे लिखित स्वरूपाचे आपले ठेवलेले, जतन केलेले जे उपक्रम आहेत, ते जे विचार आपण हे लिखित स्वरूपामध्ये जर सर्वांपर्यंत पोहोचले तर आता डिजिटल जमान्यामध्ये लिखित स्वरूपाचे जे विचार आहेत ते आता बंदच झालेले आहेत. ते त्याची पुनरावृत्ती होण्यासाठी हे jijau brigade ने हे चांगला उपक्रम केला आहे की आपली संस्कृती ही बुडत न जाता पुन्हा जागृती होऊन त्याचा उपक्रम असंच दिवसेंदिवस वाढत जावा, त्यासाठी त्यांनी अनेक पुस्तकाच्या द्वारे हे उपक्रम राबवले आहेत. ते सर्व उत्कृष्ट उपक्रम आहेत की कारण ती लिखित स्वरूपाची आपली भारतीय संस्कृती आहे. त्यामुळे त्यांचं ह्या jijau brigade चं हळदी कुंकाचा कार्यक्रम हे आगळावेगळा असून सर्वश्रेष्ठ आहे.
जय शिवराय. आज इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवला आहे. सोनवणे मॅडम अध्यक्ष आहेत तालुक्याच्या.
त्या सगळ्यांचा कार्यक्रम Jijau brigade च्या तर्फे हळदी कुंकाचा कार्यक्रम ठेवलाय. त्या म्हणल्या तुम्ही पण या, माझे मिस्टर अटकने गेलेले आहेत, विधवा बायकांना सुद्धा वाढ वाटू नये म्हणून तुम्ही पण आमच्यात सहभागी व्हा. इथं आवर्जून मला आमंत्रण दिलं त्यांनी, कार्यक्रमाला इथं हजर उपस्थित राहिले मी. प्रेरणादायी आहे सगळ्या नेत्यांचे खूप पुस्तकं आहेत, नाव घेऊ शकत नाही मी. खूप पुस्तकं ठेवलेत त्यांनी, सगळ्याला प्रेरणादायक आहे. असं पुढचं लेकरांना कमी झाला आहे मोबाईलच्या माध्यमातून हे पुस्तकाचं त्यांच्या मुलांपर्यंत सगळ्या ह्याच्यापर्यंत हे पोहोचवण्यासाठी हळदी कुंकात ठेवलेलं आहे वाण. केले पाहिजेत कार्यक्रम, पण आता चालू आहे आमचा हळूहळू प्रयत्न.
ब्रिगेड आष्टी तालुकाच्या अध्यक्षा डॉक्टर सन्माननीय डॉक्टर सोनवणे मॅडम यांनी आज जवळजवळ 500 महिलांना हळदी कुंकूच्या कार्यक्रमानिमित्त एकत्र सर्व जाती धर्माच्या महिलांना एकत्र आणले आणि खूप छान आम्हाला जे आज ज्या महिला आहेत साधारणतः सर्व ह्या मोबाईलच्या डिजिटल दुनियेमध्येच असतात. घरामध्ये संवादाचे कमतरता निर्माण झालेली आहे, आचार विचाराची प्रदानाची कमतरता भासू लागली. तर डॉक्टर सोनवणे मॅडमना धन्यवाद बोलेल मी, त्यांनी आमच्यासारख्या महिलांना ह्या आपल्या इतिहासाची विविध आपले जे थोर महान पुरुष होऊन गेलेले आहेत त्यांची जी यशोगाथा आहे ती पुन्हा एकदा त्यांना पुन्हा एकदा उजाळा दिला आहे. आणि असा उपक्रम हा पुन्हा पुन्हा मॅडमकडून त्या नेहमीच राबवतात. सर्व महान पुरुषांच्या जयंत्या पण त्या नेहमी उत्साहाने साजऱ्या करतात. त्याबद्दल मी ह्या सर्व आपल्या आष्टी महिला ब्रिगेड संघटनेला शुभेच्छा देते आणि धन्यवाद मानते.
आज सोनवणे मॅडम यांनी Jijau brigade तालुका आष्टी या निमित्त 500 पुस्तकांची देवाणघेवाण केलेली आहे. या पुस्तकाच्या माध्यमातून जे आपले म्हणजे शाहू महाराज, अब्दुल कलाम, सावित्रीबाई फुले, भाऊराव पाटील, हे आणखी सगळ्याच नेत्यांचे म्हणजे असे शाहू महाराज, आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, अहिल्याबाई होळकर हे पुस्तकांची देवाणघेवाण केलेली आहे. या माध्यमातून त्यांनी विचारांची देवाणघेवाण केलेली आहे आणि दुसरं काही खर्च न वाढवता 500 पुस्तकांचे विचार असे निदर्शनात आणलेले आहेत. त्याबद्दल सोनवणे मॅडमचे खूप खूप आभार. धन्यवाद.
माझ्या मते तर Jijau brigade नेहमीच अनोखे आणि स्तुत्य उपक्रम राबवत असतात आणि मला प्रथमच मी अटेंड झाले या उपक्रमाला. तर पुस्तक देऊन त्यांनी सगळ्यात सुरुवातीला वाणामध्ये पुस्तक देऊन हे सिद्ध केलंय की वाचन आज खूप लोप पावले मोबाईलच्या जमान्यामध्ये आणि डोळ्यांचा विचार केला तर पुढे मी तर म्हणते की सगळे पेशंट डोळ्यांचेच असतील. तर इथून आपण चांगल्या पद्धतीने सुरुवात आपण केली तर म्हणजे कोणत्याही चांगल्या गोष्टीची सुरुवात आपण करावी असं याच्यातून मला तर दिसतंय चांगला उपक्रम. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे Jijau brigade च्या अध्यक्षा सौ निर्मलाताई सोनवणे, माझ्या सगळ्यात जवळच्या मैत्रीण आणि खूप अगदी त्यांच्या नॉलेजचा स्वतः ॲडव्होकेट आहेत, तर त्या पद्धतीनंच त्यांचे विचार आणि वागणूक आहे आणि तसेच पद्धतीनं त्यांची वाटचाल आहे. तर आणखी एक महत्त्वाची या उपक्रमामध्ये गोष्ट म्हणजे ज्या परित्यक्ता आहेत स्त्रिया, की ज्यांना समाजामध्ये आजही वेल एज्युकेटेड स्त्रिया स्वतःच स्त्रीचा अपमान करतात किंवा दुय्यम दर्जा देतात, मग अशा स्त्रियांना त्यांनी मानाचं स्थान देऊन आज हळदी कुंकाच्या उपक्रमाला उपस्थित ठेवलंय. तर कदमताई आहेत तर त्यांच्या हस्तेच त्यांनी ही पूजा वगैरे केलेली आहे. तर कोणत्याही चांगल्या गोष्टीचं पाऊल आपण स्वतः आधी उचलावं किंवा दुसऱ्यांना नॉलेज देणं किंवा दुसऱ्यांना सांगणं किंवा मार्गदर्शन करणं सोपं असतं, पण स्वतः त्या पद्धतीनं आपण वाटचाल करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि या ब्रिगेडच्या सर्व सदस्य आणि अध्यक्षा यांचं मी मनोमन अभिनंदन करते आणि थांबते.